काय म्हणता शेतकरी मंडळी, मागच्या 3-4 दिवसा अगोदर आपण एक व्हिडिओ केला होता की आपल्या वावरामध्ये रानडुकरांचा त्रास असेल तर रानडुकरांचा बंदोबस्त आपण कमी खर्चामध्ये कसा केला पाहिजे. त्यासाठी आपण बरेचसे 4 पर्याय किंवा 4 जुगाड त्या ठिकाणी सांगितले होते. परंतु त्या व्हिडिओवर बरेचसे आपल्या शेतकरी बांधवांनी कमेंट केल्या होत्या की या गोष्टीने काही होत नाही, तुम्ही झटका मशीन लावा. आता झटका मशीनचा खर्च किती आहे ते तुम्हाला सांगतो मी. पहिले आपण जे 4 काय पर्याय सांगितले होते ते आपण पाहणार आहे. आपण काय सांगितलं होतं की आपल्या घरचे जे बैल जात नाही, जे वेस्टेज कुटर असते, काळी कचरा असते, ते आपल्याला वावरामध्ये असं आणायचं आहे. हे लहान लहान लाकडं त्यामध्ये ठेवायचे आहे आणि आपले गाडीचे टायर किंवा आपले जे टायर सायकलचं हे आणून ठेवायचं आहे आणि रात्री 8-9 वाजता हे पेटवून द्यायचं आहे. आणि यामध्ये जे आपले कटिंगचे केस आता सलूनमध्ये भेटतात ते केस आणून टाकून द्यायचे आहेत. याचा वास एवढा करपट आणि भयंकर येतो की रानडुक्कर खरोखर आपल्या वावरामध्ये येत नाही. स्वतः आपल्या वावरामध्ये हरभऱ्यामध्ये आपण हा प्रयोग रोज त्या ठिकाणी 5 दिवस झाले करत आहे. हा एक झाला. दुसरं सांगितलं आपण हे डांबर गोळ्यांचं. डांबर गोळीचं काय करायचं आहे आता मला सांगा तुम्ही, या प्रयोगमध्ये काही खर्च आहे काय? 1 रुपये खर्च आपल्याला नाही या प्रयोगमध्ये, या पर्यायामध्ये. दुसरं आपण काय सांगितलं होतं की डांबरच्या गोळ्या. डांबरच्या गोळ्याचं डुकरं काय काम करतात की आपला जो कपडा असतो, सुती कपडा किंवा इथला घरचा कपडा, त्या कपड्यामध्ये एक डांबरची गोळी आपल्याला प्रत्येक कपड्यामध्ये बांधून घ्यायची आहे आणि ठराविक ठिकाणी पूर्ण आपलं शेत आहे किंवा झाड असतील हे बांधून ते नंतर ओली करून घ्यायची आहे. कारण डांबरच्या गोळीवर पाणी पडलं की पूर्णपणे सुगंध वावरामध्ये पसरतो, की डुक्कर आपल्या वावरामध्ये येत नाही. आता हे डांबरची गोळी पाकिट 50 रुपयाचं आहे फक्त, काही जास्त खर्च आहे काय? खर्च नाही आहे. तिसराच आपण पर्याय सांगितलं अशा पद्धतीनं साळ्या. आता ज्या ठिकाणाहून डुकरांची वाट असेल त्या वाटीवर आपल्याला साळ्या बांधून घ्यायच्या. तर आता आणि आपल्या वावरातलं गणित आपल्याला माहिती आहे कुठून डुकर येतात. आता आपल्या वावरामध्ये या ठिकाणी डुकरांची वाट आहे तर आपण साळ्या त्या ठिकाणी बांधून घेतलेल्या आहेत. हे 3 पर्याय. आणि चौथा पर्याय सांगितलेला आपण अगरबत्ती आणि सुतळी बमचा, ते आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहू शकता. आता हे 4 पर्यायले खर्च किती आहे? खूप झालं 50-100 रुपये, याच्यावर खर्च नाही आहे. आणि जर आपण झटका मशीन लावली तर झटका मशीनचा खर्च आहे 15 ते 20 हजार रुपये. विषय आहे फक्त 10 दिवसाचा. एक वेळ आपला हरभरा जमिनीच्या बाहेर निघाला की मग डुकरं त्याला त्रास देत नाहीत. आणि मग आता मला तुम्ही सांगा की 10 दिवसासाठी शेतकरी 15 ते 20 हजार रुपये खर्च करीन काय? म्हणजे हे पीक आपल्याला मग पुरीन काय? आणि हे जर 4 पर्याय, हे 4 जुगाड करून जर आपल्या वावरामध्ये डुकर येत नसतील तर झटका मशीन लावायची गरज काय आहे ना? म्हणजे बरं शेतकरी बांधवांनी कमेंट केली म्हणून हा व्हिडिओ त्या ठिकाणी आपण केलेला आहे. कारण स्वतः मी एक शेतकरी आहे, शेतकरी पुत्र आहे. आपल्या वावरामध्ये डुक्कर त्या ठिकाणी येतात, त्रास आहे म्हणून आपण हे जे जुगाड आहे हे त्या ठिकाणी केलेलं आहे. साळ्या बांधलेल्या आहेत, हे जे शकुडे हे आपण पेटवले आहे, हे डांबरच्या गोळ्या त्या ठिकाणी आणलेल्या आहेत. आणि डुक्करांचा फारसा त्रास आपल्याला आता होणार नाही आहे किंवा डुक्करांचा त्रास आपल्या वावरामध्ये आता नाही आहे. तर मग झटका मशीन लावण्यापेक्षा किंवा 15 ते 20 हजार रुपये खर्च करण्यापेक्षा आपण हे जुगाड केलेले किती बरं राहते. कमी खर्चामध्ये शेती कशी करायची हाच आपला प्रामाणिक प्रयत्न आहे. कारण एक 10 ते 12 दिवसासाठी एक सर्वसामान्य शेतकरी 15 ते 20 हजार रुपये खर्च करू शकत नाही. शेतकरी बंधूंनो, या व्हिडिओमध्ये आपण थांबणार इथंच. काही जर आपल्या प्रश्न असतील किंवा काही आपले उत्तर असतील तर नक्की कमेंट करा. धन्यवाद. जय जवान जय किसान. आता वावरामध्ये येऊन हे संपूर्ण गोळ्या आपल्याला ठेवून द्यायच्या आहेत. पूर्णपणे अशा पद्धतीने शेकोट्या आहेत, हे आपल्याला पेटून द्यायचे आहेत आणि सायंकाळी 8 ते 9 वाजता येऊन आम्ही रोज रात्री हे पेटून देऊ राहिलो. धन्यवाद.